नमस्कार मित्रांनो मी श्रेया चौधरी आपल्या सर्वांचं स्वागत करते शिवशाही पैठणीमध्ये आज मी आली आहे शिवशाही पैठणीच्या दादर ब्रँच मध्ये ही ब्रँच आहे एनसी केकर रोड येथे आणि लँडमार्क म्हणजे नक्षत्र मॉलच्या अगदी जवळ आहे ही ब्रँच तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की रक्षाबंधन जवळ येत आहे आणि आज आपण पाहणार आहोत शिवशाही पैठणीचं खास रक्षाबंधन कलेक्शन चला तर मग पाहुया यांचा कलेक्शन नमस्कार वैभव दादा Namaskar. तर आज आपण प्रेक्षकांना रक्षाबंधन स्पेशल कलेक्शन oh. दाखवायचं आहे आणि yes. आपल्या लेडीज यंग जनरेशन लेडीज प्रेक्षकांना आपण डिझायनर साड्यांचं कलेक्शन दाखवूया ओके okay. तर मला व्हरायटी दाखवा ना डिझायनर साड्यांचं हे किमोरा कॅटलॉग आहे डिझायनर मध्ये ओके डिझायनर साडी मध्ये न्यू कलेक्शन आता आपण ठेवलेलं आहे सध्या अच्छा काइंड ना सुंदर आहे एकदम कलर पण छान आहे हा कलर, कलर अगदी युनिक आहे असं एकदम टू टोन शेड आहे टू टोन शेड आहे यस मेहंदी कलर मेहंदी कलर मेहंदी कलर मध्ये आहे फुल वर्क येईल त्यामध्ये पिटा वर्क ऑल ओव्हर वर येणार आहे त्यामध्ये ब्लाउज पण हेवी दिलेला आहे रॉ सिल्कचा अच्छा हा ब्लाउज येईल फ्रंट बॅक स्लीव आपण ब्लाउज पीस जरा दाखवूया असं प्रेक्षकांना फ्रंट बॅक स्लीव ब्लाउज पीस खूप छान आहे कारण डिझाईन तुम्हाला ऑलरेडी सगळं आखून दिलेलं आहे त्यामुळे yes. तुम्हाला काहीच मेहनत घ्यायची गरज नाहीये डिझाईन वगैरे तुम्हाला डायरेक्ट शिवायला द्यायची बस हे डिझाईन्स वगैरे त्यामध्ये वेगळे भेटतील वे वे तुम्हाला ओके छान कलर्स आहेत कलर्स मध्ये म्हणजे अगदी यंग जनरेशनला सूट होणारे असे कलर्स आहेत आणि ट्रेंडिंग कलर्स आहेत आजकालचे वाईन कलर, कल वाँ कलर वाँ। हे थोडं बघा तर आयडिया हे मिक्स वर्क आहे म्हणजे थ्रेड वर्क आणि वर्क स्टोन पण आहे त्यामध्ये हे थ्रेड वर्क प्लस मीनाकारी वर्क आहे का येस आणि ब्लाउज पण हेवे त्यामध्ये म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल साडीमध्ये बुट्टी मिळतील आणि जे फोकस केलेलं आहे ते मेन आहे तुमच्या बॉर्डरवर पूर्ण ओव्हरऑल साडीमध्ये बॉर्डरवर फोकस केलेला आहे मेन हँडवर्क खूप छान आहे साड्या सर्व तुम्ही पार्टीवेअर फंक्शनला नेसू शकता येस डेफिनेटली आणि इव्हन रक्षाबंधन रक्षाबंधन गणपती मस्त ब्लाउज आहे म्हणजे ऑलरेडी सगळं डिझाईन केलेलं आहे सोवर कलर मध्ये पण छान आहे बघा सिक्वेन्स वर्क आहे डिझायनरमध्ये म्हणजे सिंपल डेलिकेट बॉर्डर आहे पूर्ण साडीवरती सिक्वेन्स वर्क आहे ना जाल मध्ये ओके असं दाखवूया अशी एकदम डेलिकेट बॉर्डर आहे ऑफ पर्ल मध्ये कलर आहे yes. सिक्वेन्स मध्ये थ्रुआउट येल साडी कंटिन्यू मस्त टेक्सचर खूप छान आहे साडीचं आणि कम्फर्टेबली नेसू शकतो सो yes. so, या वगैरे मटेरियल नाही एकदम स्मूथली वेअर करू शकता येस yes. मटरिल यंग जनरेशनला ऍक्च्युली असंच हवं yes. असतं म्हणजे अगदी फिट कम्फर्टेबल फिट आणि तुमच्या बॉडी शेप ला कॅच करणारी अशी साडी आहे छान आहे आणि ही बॅक दिलेला आहे व्हेरी नाईस म्हणजे ऑलरेडी वर्क करून दिलेला आहे तुमच्या स्लीवज आणि बॅक मध्ये आणि हे दाखवा जरा असं म्हणजे नेक पण कळेल प्रेक्षक नेक दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्राचं काही वर्क करून घ्यायची गरज नाहीये वा मस्त याला तुम्ही तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट मध्ये वेगळं रेडीमेड ब्लाउज घेऊन पण तुम्ही मॅच करून शकता सिक्वेन्स वर्क आहे डिझायनर मध्ये ओके सॉफ्ट मटेरियल पण आहे आणि लाईट वेट सुद्धा आहे म्हणजे डिझायनरचं तेच खासियत आहे बघा बॉर्डर वगैरे फॅन्सी दिलेले आहे छान असं वर्क आहे अगदी डिसेंट आहे म्हणजे पूर्ण अगदी भरीव वर्क नाहीये सोबर, सोबर आणि तुमच्या बॉर्डरला खूप काम केलं गेलंय स्टोन वर्क कंटिन्यू असं वर्क आहे बुटी बरोबर मस्त आहे अगदी छान आहे म्हणजे तुम्ही फक्त रक्षाबंधन नाही तर वेअर फंक्शनला नेसू शकता डेफिनेटली आणि खूप कम्फर्टेबल आहे बिकॉज लाईट वेट आहे सॉफ्ट मटेरियल आहे त्यामुळे छान तुम्ही नेसून कामही करू शकता त्याच्यामध्ये ऑफिस वेअर साठी पण परफेक्ट आहे बॉर्डर साडी डिझायनर असल्यामुळे वाव पोर्शन मध्ये हेवी वर्क असल्यामुळे ब्लाउज सिंपल बॉर्डर दिलेला आहे ग्रेट ही पण yes. मी शो, शोल्डर करून दाखवली आणि yes. परत ही साडी पण तुम्ही दुसऱ्या कॉन्ट्रास्ट ब्लाउज बरोबर पण तुम्ही मॅच करून घालू शकता म्हणजे अगदी पिंक असेल किंवा पर्पल मध्ये पण छान दिसेल ब्लाउज व्हेरी नाईस खूप छान आहे नेट मध्ये पण आपण नेट येणार आजकालच्या हे असं आवडत कलर टोन पण छान आहे पेस्टल टोन मस्त आहे कलर खूप छान आहे अगदी डिसेंट आहे कलर पेस्टल मध्ये आहे पेस्टल च तसेही खूप ट्रेंडिंग आहेत आजकाल त्यामध्ये पेटीकोड वगैरे आल्यानंतर अच्छा हे पेटिकोट कापड आहे त्यामुळे पेटीकोट वगैरे आतमध्ये घालून मग हे असं दिसेल म्हणजे अगदी ट्रान्सपरंट नाहीये yes. मस्त आहे आणि तरी एवढं आलं तरी म्हणजे आतमध्ये कापड आलं तरी वर्क त्याचं उठून दिसते खूप छान आहे टिकल्या टिकल्यांचा वर्क आहे एम्ब्रॉयडरी आहे आणि इवन बॉर्डर पण खूप छान वर्क केलेला आहे आपण एकदा असं दाखवूया जाल वर्क ओके okay. yes. सुंदर आहे एकदम म्हणजे ह्याचा गेटअप खूप छान दिसेल तुम्ही लाइट मेकअप पण केलं तरी खूप छान दिसेल आणि प्लेन थोडीशी ज्वेलरी पण अगदी सिंपल ठेवली तरी खूप छान गेटअप येईल ह्याच्यावर मस्त आहे आणि तुम्ही कॉन्ट्रास्ट ज्युएलरी पण घेऊ शकता ह्याच्यावर युज करू शकता कलर वगैरे ओके हा त्याचा ब्लाउज आहे ब्लाउज किती क्यूट आहे एकदम दोन्ही साइडला वर्कमॅनशिप वेगळे जाल आणि बुट्टी hmm, मस्त ब्लाउज तर मला खूप आवडले छान आहे दादा आपल्याला कलर्स ऑप्शन हो, कलर आहेत हा एक व्हरायटी आहे जे प्रिंटेड प्रिंटेड साडी बोलतात पूर्णपणे केलेला आहे म्हणजे अगदी भरी काम ओके छान हे स्कर्ट बॉर्डर टाईप आहे स्कर्ट बॉर्डर आहे प्लस तुम्ही पूर्ण ओव्हरऑल साडी मध्ये तुम्हाला छान असे प्रिंटेड डिझाईन्स मिळतील आणि त्यालाही वर्क केलेलं आहे म्हणजे स्टोन डिझाईन्स आहेत सगळीकडे स्टोन वर्क ज्याला आपण म्हणतो आणि इवन स्कर्ट बॉर्डर मध्ये पण दोन टाइप्स ऑफ बॉर्डर्स आहेत एक मोठा बॉर्डर दिलेला आहे आणि एक छोटा बॉर्डर दिलेला आहे आणि दोघांनाही स्टोन वर्कचं काम आहे ब्रासो वर्क बोलतात त्याला ब्रासो okay. मध्ये सरोज आहे मिक्स आणि एवढं लाईट वेट आणि सॉफ्ट मटेरियल आहे ना खूपच म्हणजे कम्फर्टेबल आहे बघा तर तुम्हाला येणार बॉर्डर्स फीलच वेगळा मस्त आहे एकदम सुळसुळीत सूर असं कापड आहे छान कम्फर्टेबली तुम्ही ड्रेप करू शकता ऑफिस वेअर साठी खूप परफेक्ट आहे खूप छान मस्त कोणताही इवन पार्टी ओकेजन साठी पण तुम्ही नेसून घेऊ शकता yes. आणि याच्यावर अगदी सिम्पल ज्वेलरी ठेवली गोल्ड च स्टोन ज्वेलरी खूप yes. छान दिसेल याच्यावर yes. स्कर्ट बॉर्डर मध्येच आहे ओके okay, वाव कलर पण छान आहे कलर किती सुंदर आहे आहे एकदम ग्रे मस्त याला पण तुम्हाला असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाउज बरोबर पण मॅच करून घेऊ शकता म्हणजे साडी पूर्णपणे प्लेन आहे बॉर्डरच गेटअप आहे त्यामध्ये बॉर्डर किती छान आहे ती पण मी शोल्डर करून दाखवे दाख म्हणजे जरी आ, पूर्ण साडी प्लेन आहे पण बॉर्डर मध्ये जो गेटअप आहे ना ते एकदम डिसेंट बनवते आणि त्याचा पूर्ण लुक कम्प्लीट करते वाव मस्त इकडे एक छोटस बॉर्डर आहे आणि इकडे स्कर्ट बॉर्डर दिलेला ब्लाउज हेवी दिलेला आहे बॅक आणि ला, ले ले ला नेट दिलेला आहे अच्छा तुमी? हा आजकाल तर ते बलून किंवा पफ स्लीव पण तुम्ही करून घेऊ हो शकता नेट मध्ये खूप सुंदर दिसेल हे बघा हे जर आपण सरळ करून दाखवूया हे जे नेक आहे ते मला खूप आवडले तुम्हाला ऑलरेडी फुल वर्क केलेलं नेक दिलेलाय आणि हे तुम्ही स्लीव लावून घेऊ हो शकता ह्याच्यातून तुम्ही स्लीव बलून स्लीव किंवा पफ स्लीव जे असतात किंवा फुल हँड पर्यंत जे असे असतात मस्त खूप छान दिसते ही साडी म्हणजे साडी प्लेन असल्यामुळे यु कॅन वर्क अराउंड युअर ब्लाउज वा सुंदर कलेक्शन आहे दादा त्यामुळे लवकरात लवकर लेडीज तुम्ही दादर ब्रांचला व्हिजिट करा आणि ह्यातल्या तुम्ही तुम्हाला कोणती साडी आवडली आहे तर कमेंटही करून सांगा आणि स्क्रीनशॉट काढून तुम्ही या ब्रा, ब्रँच मध्ये दाखवू शकता त्यामध्ये प्रत्येक साडीमध्ये कलर्स अवेलेबल आहेत डिझाईन ऑप्शन आहेत व्हरायटी तुम्हाला कलर मध्येही व्हरायटी मिळेल त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा दादर ब्रांचला तर थँक्यू uh, वैभव दादा आणि थँक्यू सो मच फॉर वॉचिंग शिवशाही पैठणी सी यू व्हेरी सून